त्यांच्यासाठी सहकार्य करतात. असे सगळे म्हणजे यांच्या बिचाऱ्यांचं आपल्या देशाचं जी दळणवळण यंत्रणा आहे ही फार मोठी. सामान्य माणसाला मला तर असं प्राऊड फील होतं. मला एक जण म्हणला, महाराज कोणत्या गाडीने आले? म्हणलं सरकारी गाडीने आलो. गंमत म्हणून सांगतो, मी मनापासून सांगतोय. मी म्हणलं सरकारी, ते म्हणले सरकारी. हा मग म्हणलं शासनाची एवढी लाल भारी गाडी, सगळी यंत्रणा, दोन माणसं आहेत आपल्यासोबत, इतका सुरक्षित प्रवास असू द्या. सामान्य माणसाच्या जनतेसाठी अहोरात्र व्रत घेतलेली माणसं आपल्याला झोप आली तर सामान्य झोपून घेतो. हे रात्र आपल्याला इथून महाराजांना मुंबईला जायचं असेल, पूर्वीच्या काळी कीर्तनाला जायचे ना महाराज, तर अजूनही जातात झोपून स्लीपर शिवनेरीने. तर इथून आपण झोपून जातो, हे बिचारे जागे असतात. जे आपल्यासाठी जागे आहेत ना त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करीत जा, रोज म्हणत जा, या देशाला दळणवळण यंत्रणेसाठी फार मोठं योगदान आहे, फार मोठं योगदान यांचं आहे. त्यामुळे यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या आणि अंतकरणात कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. पुण्य अनेकांचे हात लागले असतात. असो, याच्यावर बोलायला मग मला परत महाराज म्हणतील, महाराजांचं कीर्तन 2.5 तास झाले आणि परत मी अजून बोलतो, वेळ खूप होईल. यानंतर आपले तानाजी मालुसरे सारखे अगदी भारदस्त व्यक्तिमत्व आपले विरकर साहेब, त्यांना बघितलं तरी एखाद्याला घाम फुटून असं व्यक्तिमत्व आहे, पण प्रेमळ आहे ते भक्तिमय, आपलं मनोगत व्यक्त करतील.
मनोगत नाही. आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी आपले जे सहकारी आहेत आगारातले, सगळ्यांनी वर्गणी वगैरे गोळा करून जे काही मदत केली आणि कार्यक्रमासाठी जे चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व सहकार्यांच्या मनापासून आभार मानतो. त्याच्यात दुसरी गोष्ट अशी आहे का एक अभंग म्हणा किंवा पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, अशी जी उक्तीप्रमाणे आजचे जे आपले आदरणीय महाराज आहेत सुदर्शन शास्त्री महाराज यांचे वडील आमच्या आगारामध्ये चालक म्हणून काम करत आहेत. आज त्यांना आम्हाला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा आणि आज त्यांचा सत्कार आज त्यांच्याच मुलाच्या हाताने आणि आमच्या कोतकर बा महाराजांच्या हाताने करत आहे. महाराज या इकडे.
नाही नाही, या ना, या या, आपण करूच घ्या. म्हणजे महाराजांच्या आता कसं आहे माहिती आहे का, कुळी कन्यापुत्र होतीचे सात्विक, पण खऱ्या अर्थाने बरं का साहेब, तुम्हाला सांगतो, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आता मी कौतुक केलं किंवा विरकर साहेबांनी केलं याच्यात नवल आहे नाही असं नाही, आमचं प्रेम आहे. पण महत्वाचा भाग सांगतो, सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी ऐका, ज्यांची ज्ञानेश्वरी संपूर्ण जग ऐकतंय, America, Russia, France, Italy, Canada, Japan, Germany, ते नामदेव शास्त्री म्हणतात की सुदर्शन महाराज प्रति नामदेव शास्त्री. आता याच्यात विद्वत्ता आली. भगवान बाबा की, वामन भाऊ महाराज की. त्यामुळे विद्वानाचं वर्णन विद्वानच या ठिकाणी. एकदा टाळ्या वाजवा जोरात. अजय भाऊ या इथून, तुमचा फोटो काढायला तिकडे. ए कृष्णा एक फोटो घ्या अजय इथे. हे समोर उभे आहेत ना हे पैलवान अजय भाऊ, यांनी आता किती मोठा सोहळा केला सुदर्शन महाराज सांगतील तुम्हाला. तपोवन रोडला वामन भाऊ नगरला इतका ऐश्वर्यात सोहळा, खूप मोठा सोहळा वामन भाऊ पुण्यतिथी सोहळा संपन्न झालाय. एकदा जोरात टाळ्या तरुणांसाठी आणि सगळं तरुण मित्र मंडळ आहे बरं का, सगळ्यांनी प्रेरणा घ्यावी असा विषय. धन्यवाद. मामाची दा काय आपली माती आपली माणसं. यानंतर सत्कार घ्यायचे कोणाचे?
विरकर.
विरकर साहेब यांचा आपले पाठकचा सत्कार करतील, फाटक काकांचा. हरिभक्तपरायण अवधेश महाराज राऊत यांचाही सन्मान या ठिकाणी वामन भाऊ आणि भगवान बाबा संयुक्त उत्सव कमिटीच्या वतीने होत आहे. या अवधेश महाराज या. महाराष्ट्राला आपल्या मृदंगाने ज्यांनी वेड लावलं, चुकून त्यांनी पुढाऱ्याचे कपडे घातले, मग ते म्हणले मला बसायचं नाही, शूटिंग चालू आहे, महाराष्ट्र बघून महाराजांनी काय केलं, त्याच्यामुळे ते आलेच नाही. त्यांना मी उठवलं, गेलो होतो 2-3 वेळा विनंती, पण आता मित्र आहेत ते, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा बसले गार सावली, काही हरकत नाही. एकदा जोरात टाळ्याचं स्वागत करा अवधेश महाराजांचं. आणि आपल्या कार्यक्रमाचं सुंदर शूटिंग केलं ते ALAMGIR NEWS LIVE 24. सगळ्यांनी सबस्क्राईब करा या चॅनलला. परत ऐका, ALAMGIR NEWS LIVE 24, ALAMGIR NEWS 786 @Ahmednagar MH. बातमी आणि जाहिरातीसाठी संपादक, मुख्य संपादक आहेत जहीर सय्यद. सय्यद भाईचा विशेष सन्मान करावा लागेल. त्यांचा कोणतरी फोटो काढा किंवा कॅमेरा धरा तिथं जागेवर, त्यांना पुढे घ्या की हिंदू मुस्लिम शीख ईसाई सब हे हम भाई भाई. आजही त्या अंतकरणाची वृत्ती आहे ना, त्यांनी आपल्या नगर आदरणीय महंत सुदर्शन महाराज शास्त्रीजींनी सांगितलं की नगर अयोध्येची बस इथून प्रारंभ झालाय तिचा अयोध्येला जाण्यासाठी, सगळे लक्षात ठेवा. त्याचं प्रक्षेपण आदरणीय या ठिकाणी जहीर भाई सय्यद यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं संत कबीरदासजींना शोभावं अशा संत परंपरेत उज्ज्वल दिसतात. भगवान बाबा की, वामन भाऊ महाराज की जय श्रीराम. धन्यवाद. यानंतर आपले हरिभक्त परायण असंच आहे, ते नाव मोठं आहे ना, डॉन आहे, त्याच्यामुळे घाबरावं लागतं ना. कोतकर म्हणजे सगळं घाबरते त्यांना, आपण काय असे हरिभक्त परायण पण प्रेमाळ आहेत बरं का ते. या इथं कोतकर महाराज, हरिभक्त परायण कोतकर महाराज म्हणलं की त्यांची कडक टोपीन ते असं ऍक्शन बघितली की असं वाटतं इंद्रगरच पळत पळत आलेत का काय काय. हा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे म्हटलं तरी चलन, आता दरवर्षी हा कार्यक्रम साजरा होणारच आहे. या दुसऱ्या वर्षाची सेवा आपल्या आगारातील चालक उद्धवराव कारखिले, चालक क्रमांक 2637 यांचे चिरंजीव, त्यांचे चिरंजीव काय आणि माझे चिरंजीव काय सारखेच झाले. आता हरिभक्त परायण सुदर्शन महाराज शास्त्री यांनी गेल्या 2 तासामध्ये त्यांच्या अमृतवाणीतून गोड असं चिंतन आपल्यासमोर मांडलेलं आहे. मी सर्व ST कामगाराच्या वतीनं, उपस्थित प्रवासी बंधूंच्या वतीनं प्रथमतः मी महाराजांचं ऋण व्यक्त करतो. आणि कुळी कन्यापुत्र होते ते सात्विक, तयाचा हरिक वाटे जेवा या उक्तीप्रमाणे आज या ठिकाणी उद्धवरावचं खरं तर उदय या ठिकाणी झालेला आहे. अगदी शांत स्वभाव उद्धवरावचा.
महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्य जीवांचा एक जीवनातील अविभाज्य घटक आहे.
जन्माल्यापासून तर मरेपर्यंतचा प्रवास माणसाचा हा एसटीतूनच होत असतो. आणि या निमित्ताने मी या ST महामंडळाचे जे कोणी साहेब लोक असतील त्यांच्याजवळ एक माझी एक छोटीशी विनंती अशी आहे. मी ज्यावेळेस आळंदीला शिकायला होतो, माझ्या रूममध्ये अंकुश महाराज पाटील हे जळगावचे महाराज माझ्यासोबत शिकत होते आणि त्यांचे वडील, त्यांचे भाऊ एवढंच नव्हे तर संपूर्ण यावल डेपोमध्ये त्यांच्या गावामधली सगळीच जास्त मंडळी ही STमध्ये होती. पण शोकांतिका ही आहे महाराज, या STवाल्या जी काही कर्मचारी आहेत, ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, यांचे सगळे इंद्रिय साबूत पाहिजे. पटतंय का बघा, ST चालवताना कान जागेवर पाहिजेत, डोळे जागेवर पाहिजेत, हात जागेवर पाहिजेत, पाय सुद्धा जागेवर पाहिजे. याच्यातला एक जरी इंद्रिय निकामी जर झाला तर ST पुढे चालणार नाही. ST आणि कंडक्टर यांची इतकी दुरवस्था आहे ड्रायव्हर साहेबांची, एखाद्या गावामध्ये मुक्कामाला जर गाडी गेली तर डास चावतात, पण तरी सुद्धा गावातली सगळी मुलं घेऊन हे शाळेत जातात, सकाळी तालुक्याच्या ठिकाणी येतात आणि त्या मुलांचं सगळ्यांचं शिक्षण पूर्ण करतात. पण या महाराष्ट्र शासनाला आमची एक विनंती आहे या सगळ्या माझ्या ड्रायव्हर आणि कंडक्टर साहेबांच्या वतीने की सगळ्यात जास्त जबाबदारीचं काम ही दोन लोक करतात आणि सगळ्यात जास्त दुर्लक्षित हेच दोघं जण आहेत. शासन दरबार या दोघांना काहीतरी न्याय मिळाला पाहिजेत म्हणून. आणि आपण हा स्तुत्य उपक्रम आहे. संतांचं जीवन आपल्या या जीवनामध्ये त्यांचे विचार मिळाले पाहिजेत या हेतूने हा सगळा कार्यक्रम आपण आयोजित नियोजित केला. आपल्याला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. रवींद्र महाराजांनी मला इथं बोलवलं, आमच्या वारकरी शिक्षण संस्थेला इथं बोलवलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या चरणी मी ऋण व्यक्त करतो. आणि अशीच सेवा मला केव्हाही सांगा, अशीच सेवा मी आपल्या सगळ्यांना देत जाईल असा शब्द देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी सन्माननीय एकनाथराव कारखेले, बरोबर ना? एकनाथराव कारखेले यांचा शब्द सुमनाने आपण टाळ्यांच्या स्वागत करूया. पण महत्वाचा एक भाग असा आहे, तुम्ही सगळ्यात सन्मान केला, अगदी काय हरकत नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या वतीने तरुणांनी प्रेरणा घ्यावी. तरुण हा देशाची संपत्ती आहे. पण जे प्रेम आता सुदर्शनजी महाराज शास्त्रींची कीर्तन सेवा झाली, त्यांनी पाहिलं वामन भाऊ प्रतिष्ठानचा जो तरुण आहे, सगळे तरुण मित्र आहेत, सगळे निर्व्यसनी आहेत आणि सगळे परमार्थासाठी सगळ्यांनी झोकून दिलं. ही प्रेरणा पुढे जावी. आणि आमच्याकडे असं भेदभाव नाही, सगळ्या जाती धर्मातली प्रतिष्ठानमध्ये मुलं आहेत, सगळ्यांना आम्ही मदत करतो, कुणी संकटात असू द्या. तर त्यांच्या वतीने माझी एक इच्छा आहे, ज्यांनी खूप कार्य केले, परिश्रम केले, 2 महिन्यापासून ते धावपळ करतायत, असे पैलवान अजयजी आव्हाड यांचा आपण आमच्या प्रतिष्ठानच्या ते एक फार मोठं धडाडीचं नेतृत्व आहे. त्यांचं कारण काय, त्यांना पुढं का घेतोय, तुम्हाला सगळ्यांना प्रेरणा मिळावी की तरुण सुद्धा परमार्थ येत नाही तर आमच्या नशिबाला फाटक्या नोटांनी सगळे चिल्लरच असते. एक तर पोरं पुढं बसले नाही तर म्हातारी माणसं, म्हाताऱ्यांना ऐकून नीट येत नाही, अभंग काय घेतला बाबांनी हेच कळत नाही, उपदेश कधी काढायचा. या अजय दादा पुढे या 2 मिनिटं. आणि या कार्यक्रमाला सहकार्य करणारे आपले DM Chaudhari साहेब, संपूर्ण स्टाफ, आता कोणा एकाचं नाव या ठिकाणी घेत नाही, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय सगळे मंडळी, तर एक शाल श्रीफळ घ्या, कमिटीला विनंती आहे. आणि या ठिकाणी महंत सुदर्शनजी महाराज शास्त्रीजी यांच्या शुभ हस्ते आपल्या पैलवान वस्ताद अजय दादाचं या ठिकाणी आशीर्वाद म्हणून हा सन्मान आहे की पुढे उत्तुंग कार्य घडावं, फार मोठा प्रतीक गैनाथगड आपल्याला निर्माण करायचा आहे. या पाठक साहेब, या या सगळेच मंडळी या. भगवान बाबा की, वामन भाऊ महाराज की. टाळ्या वाजवा एकदा जोरात अजय दादासाठी. धन्यवाद. आपण सर्वच जण उपस्थित आहात, सर्व मान्यवर आहात, सगळ्यांचा सत्कार करणं वेळेअभावी शक्य नाही, पण मोठ्या संख्येने आमचे सर्व कर्मचारी वृंद, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो असं महाराजांनी आशीर्वाद दिलेलाच आहे. मी परत भाऊबाबाच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, म्हणजे सर्व कर्मचारी वृंद आणि आपला सगळा परिवार सुखी राहावा, आनंदी राहावा, आपल्याला उदंड आयुष्य प्राप्त व्हावं. आणि हा कार्यक्रम दिवसेंदिवस फार मोठा भव्य दिव्य तुम्ही करताय, ही साधी गोष्ट नाही आहे. इतका व्यस्त असून तुम्ही, तुम्हा सगळ्यांना कोटी कोटी शुभेच्छा, कोटकोट कल्याण. या ठिकाणी सुदर्शन महाराज एक कोट घालून आले, तर मीही कोट घालून आलेलो आहे, त्याच्यामुळं हाही एक योगायोग आहे. कोटकोट कल्याण. कधी आवाज द्या, सुदर्शन महाराज आहेत, मी आहे तुमच्या मदतीसाठी. आम्ही रात्री 12 वाजता सगळी वारकरी संप्रदाय यंत्रणा तुमच्यासाठी लावू, हा शब्द देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. भाऊंचा सत्कार या ठिकाणी अजय भाऊंचा सत्कार आदरणीय गणेशराव पाठक साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येत आहे. भगवान बाबा की, वामन भाऊ महाराज की. आणि तुमचा सगळ्याचा सत्कार झाला असं जाहीर करू म्हणून आपण आपल्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजून घ्यायची. अशी कल्पना करायची की माझाही सत्कार इथं काय तो वेळ खूप झाला, नाही तर काय आपलं प्रतिष्ठान गरीब नाही, हे सगळे मनाने श्रीमंत लोक आहेत, ते विरकर साहेब सगळीच मंडळी, पण वेळ अभावी आता प्रसाद घ्यायचा ना आपल्याला. एकादशी आहे, चांगल्या खवायला असते एकादशी, प्रत्येकाची भूक लागली असेल.
या ठिकाणी उत्तम असं सूत्रसंचालन केल्याबद्दल मी रवींद्र महाराज आव्हाड यांचाही या ठिकाणी सन्मान करतोय. मी महाराजाला विनंती करतो की आपण आव्हाड महाराजाचा सन्मान या ठिकाणी.